पिंपरी निर्मळ इथं श्री साईबाबा पालखीला महारिंगण. श्री साईबाबा पालखी पिंपरी निर्मळ इथं न्यू इंग्लिश स्कूल मैदान इथं मुक्कामाला असताना शाळेचे मुख्याध्यापक बी एस वाघमारे, व्यवस्थापक अशोक धुमाळ व साई भक्त रवींद्र भोसले यांनी साई भक्तांसाठी उत्तम व्यवस्था केली होती. संध्याकाळी धुपारती झाली. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पत्नी सौभाग्यवती शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते धुपारती करण्यात आली. त्यानंतर साई भक्तांनी उपवासाचा फराळ केला. दुसऱ्या दिवशी दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी पिंपरी निर्मळ इथंच शाळेच्या मैदानावर सुरेख रांगोळ्या काढून व फुलांनी मैदान सजवण्यात आले होते. या ठिकाणी पालखीला महारिंगण करण्यात आले. पालखी रथापासून वेगळी निर्माण करून मैदानाच्या मध्यभागी ठेवण्यात आली व रिंगण सोहळा सुरू झाला. पालखीतील सर्व समित्यांनी पालखीला रिंगण केले. यात वसुधारा समिती, महाप्रसाद समिती, आरोग्य समिती, वाहन सेवा समिती, विद्युत समिती, रथ सेवा समिती, पूजा समिती, स्वच्छता समिती, अश्व समिती, ध्वनिमुद्रक समिती व निवास समितीचा सहभाग होता. प्रत्येक समिती आपले रिंगण करत असताना साई भक्तांनी त्यांच्या उत्कृष्ट सेवेला टाळ्या वाजवून दाद दिली. समित्यांचं रिंगण झाल्यावर अश्वरिंगण झाले. पालखीचा रिंगण सोहळा संपताच साई भक्तांना उपवास सोडण्यासाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. हा महाप्रसाद कर्नाटक राज्यातील हडोळी, जिल्हा बदर इथून साई भक्त दीपक चांदोरी व साई भक्त जितेंद्र माने हे दही धपाटे व बर्फीच्या स्वरूपात घेऊन आले होते. सर्व साई भक्तांनी दही धपाटे व बर्फी खाऊन उपवास सोडला व पालखीनं शिर्डीकडे प्रस्थान केले.